नमस्कार मंडळी, मी सागर आणि मी आलोय माझ्या गावी म्हणजेच कवठे महांकाळला. आणि गावाकडे आल्यावर मी कधी घरी बसत नाही, त्यामुळं आज प्लॅन केला दंडोबाला जायचा. दंडोबा हे सांगली जिल्ह्यातलं शंकराचं देवस्थान आहे. विशेष म्हणजे ते डोंगरावर आहे, त्यामुळे बघायला एकदम भारी वाटतं. आणि ह्या काही महिन्यात दंडोबा देवस्थानच्या खूप काही रील्स व्हायरल झाल्या होत्या आणि त्यात श्रावण तर होता, म्हटलं जाऊया. मळ्यातनं वाटं काढत शेवटी हायवेला लागलो आणि बोरगावचा टोल पण क्रॉस केला. तो क्रॉस केल्यानंतर लगेचच डाव्या हाताला दंडोबाला जायला रस्ता आहे. आधी मनात विचार आला, अरे काय रस्ता आहे हा, आणि पुढं जाऊन बघितलं तर अरे काय रस्ता आहे असं माझ्या मनातनं आलं. आमचा कॅमेरामॅन जरा धड नव्हता, कसंही शूट करत होता. शेवटी आम्ही कमानीजवळ आलो आणि मला असं वाटलं की फायनली आम्ही पोचलो. तर विषय असा होता की तिथनं परत पाच किलोमीटर दंडोबाचं देवस्थान होतं आणि त्यात काय आपण गाडी चालवायला कंटाळा करत नाही. पुढे गेल्यावर अचानक पावसाला सुरुवात झाली आणि नशीब आम्ही छत्री नेली होती. आणि ही गर्दी बघून असं वाटलं की फायनली आम्ही मंदिराजवळ पोचलेलो आहे. गर्दी तर खूप होती, असं वाटलं होतं की शनिवार आहे त्यामुळे गर्दी नसेल. पुढे गाडी पार्क केली आणि मंदिराच्या मेन कमानीजवळ पोचलो आणि पुढे दर्शनाला गेलो. गर्दी जास्त नव्हती त्यामुळे दर्शनही लगेच झालं. आणि हे आहे मंदिरातलं शिवलिंग. मी पण पूर्ण श्रद्धेने आणि तुमच्या वतीने देवाला नमस्कार केला. मंदिराच्या बाजूलाच लागून असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातही गेलो. या मंदिराचं विशेष म्हणजे या मंदिराच्या चारही बाजूने जंगल पसरलेलं आहे आणि हा व्ह्यू तर एक नंबर वाटत होता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण एकदा इथे नक्की भेट द्या.